नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बरेचसे ताईदादा बऱ्याच वेळेला विचारतात की अशी कोणती सेवा आहे ताई की ज्यामुळे आमच्यावरील जे आलेलं संकट आहे ते टळेल, त्या संकटातून आम्ही बाहेर निघू, शत्रूचा त्रास आहे तो सुद्धा कमी होईल, यामुळे त्या शत्रूचंही वाईट होणार नाही, तुमचंही वाईट होणार नाही, तो शत्रू तुमच्यापासून आपोआप दूर जाईल आणि तुम्हाला त्रास देणं बंद करेल. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण आहे, सततचा दवाखाना आहे, खूप दवाखाने बदलले, खूप औषध गोळ्या चालू आहेत, पण फरक कशाचाच पडत नाहीये, तर यावर सुद्धा रामबाण हा उपाय आहे. त्याचबरोबर तंत्र मंत्र, बाहेरील बाधा, कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, आमच्या घरावर काहीतरी वाईट करत आहे, त्यामुळे आमच्या घरामध्ये सततचे भांडणं सुरू आहेत, वादविवाद सुरू आहेत, मुलं व्यसनाला गेलेले आहेत, पती व्यसन करतात, नवरा बायकोचे भांडणं होतात किंवा सून आणि मुलगा यांचे भांडण होतात. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, हे काही थोडेसे मी उदाहरण दिले, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या प्रत्येक समस्येसाठी, त्या प्रत्येक अडचणीसाठी हा उपाय, ही सेवा तुम्ही करू शकता आणि 100% काय 1001% रिझल्ट तुम्हाला मिळेल, अनुभव तुम्हाला येतील. पण शेवटी काय आहे बघा, विश्वास महत्त्वाचा आहे. फक्त मी सांगते म्हणून तुम्ही सेवा करताय तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्ही जेवढ्या विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा कराल तेवढा तुम्हाला अनुभव येईल. नाही तर मी 40 दिवस सेवा केली, 20 दिवस सेवा केली, मला तर काहीच झालं नाही, तर याच्यामध्ये या सेवेचा काही दोष नाही, याच्यामध्ये तुमचा विश्वास कुठेतरी कमी पडतोय आणि कोणीतरी सांगितलंय म्हणून तुम्ही करताय. जेव्हा श्रद्धेने विश्वासाने कराल तेव्हा 40 दिवस काय, अगदी 20 दिवस काय, तुम्ही ज्या दिवशी सेवा केली त्या दिवशी सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो, पण तेवढा दृढ विश्वास असायला हवा. तर या सेवेची सुरुवात जी आहे ती तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून किंवा शनिवारपासून करू शकता. ही सेवा करण्यासाठी सकाळचा ब्रह्ममुहूर्त अतिशय उत्तम आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य नसेल तर सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही वर्किंग वगैरे आहात तर सेवा करून तुम्ही ऑफिसला वगैरे जाऊ शकता. त्यानंतर तुमचं एखादं शॉप आहे, ऑफिस आहे, तुम्ही घरी सेवा नाही करू शकत तर तुम्ही त्या ऑफिसमध्ये, शॉपमध्ये सुद्धा दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. आणि संध्याकाळचं सांगायचं झालं तर संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ जी आहे ती या सेवेसाठी अतिशय उत्तम आहे. बाकी यावेळी शक्य नाही झालं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण ही सेवा करू शकतात. माझी स्वतःची ही सेवा जी आहे ती सुरू आहे, अर्धी झालेली आहे. मी कशा पद्धतीने करते, तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, महिलांचा बऱ्याच वेळेला मासिक पाळीचा प्रॉब्लेम असतो. तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा आपली मासिक पाळी होईल आणि मासिक पाळी झाल्याच्या नंतर लगेच 6व्या 7व्या दिवशी जेव्हा मंगळवार असेल किंवा शनिवार असेल तर त्या मंगळवारपासून किंवा त्या शनिवारपासून तुम्ही सुरुवात करा. म्हणजे जवळजवळ अर्धी सेवा तुमची होईल आणि त्याच्यानंतर मग मासिक पाळी झाल्यानंतर स्टॉप करा आणि मासिक पाळी संपल्यानंतर परत जिथे तुमची सेवा स्टॉप झाली होती तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. ही सेवा तुम्ही 40 दिवसांचा संकल्प करून करू शकता, 108 दिवसांचा संकल्प करून करू शकता, 21 दिवसांचा संकल्प किंवा 11 दिवसांचा संकल्प करून सुद्धा करू शकता किंवा प्रत्येक मंगळवार शनिवार याप्रमाणे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मी स्वतः 40 दिवसांचा संकल्प केलेला आहे आणि जवळजवळ 22 दिवसांची माझी सेवा पूर्ण झालेली आहे. तर सेवा तुम्हाला काय करायची आहे, सुंदरकांडचा पाठ करायचा आहे. सुंदरकांडचा पाठ करण्याची अतिशय साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुंदरकांडचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे ग्रंथ भांडार आहे, जिथे देवी देवतांचे ग्रंथ वगैरे मिळतात, तर त्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल किंवा तुम्ही ॲमेझॉनवरती बघा, ॲमेझॉनवर तुम्हाला सुंदरकांड म्हणून पुस्तक जे आहे ते मिळून जाईल इझिली. मी ॲमेझॉनवरूनच घेतलेलं आहे. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे, परत परत संकल्प करण्याची गरज नाही. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. नक्कीच तुमचं कार्य सिद्ध होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल, अगदी सेवा पूर्ण होण्याच्या आत. आता संकल्प केल्यानंतर तुम्ही ज्या वेळेस वाचणार आहात पहिल्या दिवशी, त्याच वेळी संपूर्ण 40 दिवस किंवा तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस वाचण्याचा प्रयत्न करा. हा, कधी अडचण वगैरे आली, टायमिंग थोडासा चेंज झाला तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं करू नका. आणि वाचनासाठी देवघरासमोर बसायचं आहे. तुमच्याकडे हनुमानजींचा फोटो असेल किंवा राम दरबारचा फोटो असेल, श्रीरामांचा फोटो असेल तर तो एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला मांडायचा आहे आणि त्याच्यासमोर बसून तुम्हाला दररोज सेवा करायची आहे. किंवा हे शक्य नसेल, तो फोटो भिंतीला वगैरे कुठेतरी लावलेला आहे तर रोजच्या रोज तो फोटो स्वच्छ करायचा, त्याला गंध लावायचं, हार, फुलं, अगरबत्ती, धूप लावायची आणि देवघरासमोर दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि देवघरासमोर बसून तुम्ही सुंदरकांडचं रोज पठण केलं तरीसुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. मी हनुमानजींचा फोटो मांडलेला आहे आणि तिथे समोर बसून मी सुंदरकांडचा दररोज पाठ करत आहे. सुंदरकांडचा पाठ करण्यासाठी सुरुवातीला 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा. आपण हनुमानजींची सेवा करतोय, पण हनुमानजींना प्रिय काय आहे? श्रीराम प्रभूंचं नाव त्यांना प्रिय आहे. म्हणून अगोदर हनुमानजींना श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र 108 वेळा त्यांना अर्पण करायचा, त्यांना ऐकवायचा, किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये हा मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळा हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर सुंदरकांड जो ग्रंथ आहे त्याला नमस्कार करायचा. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती हनुमानजींना बोलून दाखवायची, ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर सुंदरकांड उघडल्यानंतर सर्वात अगोदर किष्किंधा कांड आहे, 2च पेजचं आहे, तर ते तुम्हाला वाचन करायचं आहे. सुंदरकांडला डायरेक्ट सुरुवात करायची नाही. किष्किंधा कांडचे 2 पेजेस आहेत, ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे. आता माझ्या बुकमध्ये 2 पेजेस आहेत, पण तुमच्या बुकमध्ये अक्षर छोटं मोठं यानुसार कमी जास्त पेजेस होऊ शकतात, पण छोटंसं आहे. ते वाचून झाल्यानंतर मग आपल्याला सुंदरकांड वाचायला सुरुवात करायची आहे.
सुंदरकांड वाचत असताना जेव्हा ओवी येते तेव्हा सियावर रामचंद्र की जय किंवा श्रीराम जय राम जय जय राम असं तुम्हाला दोन्हीपैकी एक काहीही म्हणायचं आहे. जसं की बघा, आता सुंदरकांड सुरू केल्यानंतर तुम्हाला मी उदाहरणासाठी वाचून दाखवते की कुठं आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम किंवा सियावर रामचंद्र की जय म्हणायचं आहे. तर सुरुवात सुंदरकांडची अशी होते, जामवंत के बचन सुहाये, सुनी हनुमंत हृदय अति भाये, तब लगी मोही परिखेहु तुम भाई, सही दुख कंद मूल फल खाई, जब लगी आओ सीतन्ही देखी, होई काजू मोही हर्ष बिसेषी, यह कहि नाई सबन्ही कहु माथा, चलेउ हर्षि हिय धरि रघुनाथा, सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदी चढ़ेउ ताऊ पर, बार बार रघुबीर संभारी, तरकेउ पवन तनय बल भारी, जेहि गिरी चरण देई हनुमंता, चलेउ सोगा पाताल तुरंता, जिमि अमोघ रघुपति कर बाना, एही भांति चलेउ हनुमाना, जलनिधि रघुपति दूत बिचारी, तय मैनाक होही श्रमहारी, हनुमान तेहि परसा कर पुनि किन्ह प्रणाम, राम काजू किन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम, सियावर रामचंद्र की जय किंवा श्रीराम जय राम जय जय राम हा दोहा झाल्यानंतर तुम्हाला म्हणायचा आहे. तर सुंदरकांड पठण करत असताना मध्ये मध्ये दोन दोन ओळींचे असे दोहे आहेत, तर हा प्रत्येक दोहा म्हणून झाला की आपण सियावर रामचंद्र की जय असं म्हणायचं आहे, हे म्हणायला विसरायचं नाहीये. तर या प्रकारे संपूर्ण सुंदरकांड तुम्हाला पठण करायचं आहे. आणि सुंदरकांड पूर्ण समजा पठण करून झालं रोजच्या रोज की त्यानंतर सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांचं नाम घेऊनच तुम्हाला आपलं आसन सोडायचं आहे. पूर्ण म्हणून झालं की हनुमानजींना गुळ फुटाण्याचा दररोज नैवेद्य दाखवायचा. जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम. बाकी ते शक्य नसेल तर हनुमानजींना बुंदीचे लाडू आवडतात, गोड पानाचा विडा आवडतो किंवा अजून काही गोड पदार्थ असतील, फळं असतील, ड्रायफ्रूट्स असतील, याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मी संपूर्ण 40 दिवस गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवत आहे आणि आज जो आपण नैवेद्य दाखवतोय
तो आपण उद्या ग्रहण करू शकतो किंवा तुम्ही त्याच दिवशी ग्रहण केला तरीसुद्धा चालतं. आणि सुंदरकांड पठण करत असताना समोर एका ग्लासमध्ये पाणीसुद्धा ठेवायचं आणि ते पठण करून झाल्यानंतर घरातील सर्वांनी ते पाणी ग्रहण करायचं, आपल्या घरामध्ये ते पाणी शिंपडायचं. स्पेशली जे आजारी व्यक्ती आहेत, बाधित व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना ते पिण्यासाठी सुद्धा द्यायचं आणि त्यांच्या अंगावर सुद्धा शिंपडायचं आहे. त्यांच्या रूममध्ये, त्यांच्या अंथरुणावर तिथे सुद्धा हे पाणी दररोजच्या दररोज शिंपडायचं आहे. खूप चांगले तुम्हाला अनुभव येतील. जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस वाचन करत असताना किंवा तुम्ही प्रत्येक मंगळवार शनिवार वाचन करत आहात तर त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज आपल्या घरात बनवायचं नाहीये आणि ते नॉनव्हेज घरात खायचं सुद्धा नाहीये, कोणीच खायचं नाहीये. त्याचबरोबर शक्य झालं तर परान्न घेऊ नका, पण असं काही नाही, तुम्ही ऑफिसला वगैरे जाता तिथे तुम्हाला परान्न खावं लागतं तर ते तुम्ही ग्रहण करू शकता. या 40 दिवसांमध्ये जर मासिक पाळी आली तर तेवढे दिवस सेवा थांबवा. मासिक पाळी झाल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करा. मध्ये जर सुतक आलं तर सुतक आल्यानंतर सेवा जी आहे ती परत सुरुवातीपासून तुम्ही सुरू करू शकता. पण तुमचं समजा तुम्ही 40 दिवसांचा संकल्प केला, 35 दिवसांची वगैरे तुमची सेवा झाली आणि सुतक आलं आणि मी तुम्हाला म्हटलं किंवा सुतक झाल्यानंतर परत सुरुवातीपासून तुम्ही सुरू करा, तर तुम्हाला काय वाटेल, माझे 35 दिवस पूर्ण झाले होते, ताईंनी सांगितलं परत सुरुवातीपासून करा, राहू द्या आता मला सेवाच करायची नाहीये, कुठे मी सुरुवातीपासून सुरुवात करू, परत 35 दिवस, परत काय झालं तर, असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुतक झाल्यानंतर सुद्धा जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करून सेवा आपली पूर्ण करू शकता. तुमचं मन तुम्हाला काय सांगतं, तुम्हाला काय संकेत मिळतात यावर अवलंबून आहे. मी काय सांगते किंवा अजून कोण काय सांगतं यावर नाही. मी तुम्हाला म्हणणार की सुरुवातीपासून करा आणि तुम्ही सेवाच अर्धवट सोडणार, सेवा ती नंतर करणारच नाही, मग याला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे तुमचं मन तुम्हाला काय सांगते हे महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार तुम्ही सेवा जी आहे ती पूर्ण करू शकता. या व्यतिरिक्त दुसरे असे कोणतेही नियम नाही किंवा अटी नाही. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेलात तर तिथे सुद्धा तुम्ही हे वाचन करू शकता. पण गावाला कधी जायचं, जेव्हा खूप अर्जंट आहे की आता ऑप्शनच नाहीये मला गावाला गेल्याशिवाय, अशा वेळेला हा ग्रंथ सोबत घेऊन जा आणि तिथे तुम्ही वाचन करू शकता. पण जर गावाला तुम्ही मौज मजेसाठी फिरायला वगैरे जाणार असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे तुमच्या वाईट कर्मामध्ये जाईल आणि वाईट कर्म जे आहे ते हजार पटीने फिरून आपल्याकडे येतातच, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे खरोखर जेन्युअन कारण असेल तर बाहेर गेल्यानंतर तुम्ही तिथे ते वाचन करू शकता, नाहीतर जिथे संकल्प केलेला आहे तिथेच तेवढ्या दिवसांचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा असतो. आणि उद्यापन वगैरे याचं काही नाही, शेवटच्या दिवशीचं जे आहे ते वाचन करा. त्याच्यानंतर हनुमान मंदिरामध्ये जा, तिथे तुम्हाला काही फळं, नारळ, किंवा तिथे दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे, दीप प्रज्वलित करायचा आहे, तो तुम्ही करू शकता. तुम्हाला हवं असेल तर अन्नदान तुम्ही करू शकता. स्पेशली असं काहीही नाही की असं उद्यापन करा तसं उद्यापन करा, काही नाही. शेवटच्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर घरी चांगला तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करून किंवा वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थाचा स्वयंपाक करून घरी हनुमानजींना या ग्रंथाला या पोथीला नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. तर याप्रमाणे तुम्हाला सुंदरकांड जे आहे ते 40 दिवस किंवा तुम्हाला जेवढ्या दिवसांचा संकल्प करायचा आहे तेवढ्या दिवस तुम्ही वाचन करू शकता. आणि हो, मासिक पाळी आल्यानंतर तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी हे वाचलं तरीसुद्धा चालतं, ते आपण तेवढ्या दिवसात काउंट करू शकतो. आणि तुम्ही गावाला वगैरे कुठे गेलात तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी वाचलं तरीसुद्धा चालू शकतं, ते तुम्ही काउंट करू शकता. मी रोज आसन एकच वापरते, वेळ तीच ठेवण्याचा प्रयत्न करते. देवासमोर तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, अगरबत्ती हे लावते. सुरुवातीला एक माळ श्रीराम जयराम जय जयराम जप करते, त्याच्यानंतर सुंदरकांड पठण करते, हनुमानजींना गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवते, ग्लास भरून पाण्याचा ठेवते. पूर्ण सुंदरकांड पठण करून झाल्यानंतर परत एक माळ श्रीराम जयराम जय जयरामची घेते, त्याच्यानंतर नमस्कार करून आसन सोडते. जो प्रसाद आहे तो आम्ही घरातील सर्वजण मिळून खातो आणि जे पाणी आहे ते आम्ही घरातील सर्वजण पितो. तर याप्रमाणे मी स्वतः सुंदरकांडचा पाठ दररोज करत आहे. सुरुवातीला सुंदरकांडचा पाठ करण्यासाठी 1.5 तासाच्या जवळ वेळ लागू शकतो, पण जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा 1 तासामध्ये सुंदरकांड पठण करून होतं. मला सुरुवातीला 1.5 तास वेळ लागला आणि आता अगदी 1 तासामध्ये माझा सुंदरकांडचा पाठ जो आहे तो पूर्ण होतो. नमस्कार.